दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी घडामोड अशी आहे की भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस हा सुरू झालेला आहे आणि खडकवासला साखळी धरण परिसरातही मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळं पाणलोट क्षेत्रातल्या अतिपर्जन्यमानामुळं आज दुपारी 1 वाजल्यापासून खडकवासला प्रकल्पामधून मुठा नदीच्या पात्रामध्ये 2000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. दरम्यान खडकवासला प्रकल्प जो आहे तो सकाळी जवळपास 65% इतका भरला होता. भीमा खोऱ्यातील धरणं ही सध्या झपाट्यानं भरतायत आणि खडकवासला धरण हे 65% भरलं होतं आणि टेमघर, पानशेत, वरसगाव ही जी साखळी धरण आहेत खडकवासल्याची, इथेही आज मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं येणारं पाणी पाहता खडकवासला धरणातून सुरुवातीला 2000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. याबाबत जलसंपदा विभागानं नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. दरम्यान आज 19 जून रोजी सकाळपासून घाटमाथा असेल, भीमा खोरे असेल, निरा खोरे असेल, या सर्व परिसरामध्ये चांगला पाऊस होत आहे. त्यामुळं त्या काळामध्ये उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवकसुद्धा वाढणार आहे. उजनी धरण हे आता 60% भरत आलेलं आहे. धरणामधले जे पाणी येते सध्या धरणामध्ये ते जवळपास 11,000 क्युसेक इतकं आहे. मात्र हा विसर्ग वाढेल, कारण पुणे भागामध्ये तुफान पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा वाढणार आहे आणि त्यामुळे उजनीत येणारे पाणीही वाढणार आहे. यातच आता खडकवासला प्रकल्पातूनही पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. भीमा खोऱ्यातील धरणं ही आता हळूहळू भरतायत. भामा आसखेड धरण हे 18.55% भरलेलं आहे. चासकमान धरण हे 20% भरलेलं आहे. घोड धरण 77% भरलं आहे. याचबरोबर पवना 32% भरलेलं आहे. खडकवासला प्रकल्प 65% भरला आहे. पानशेतमध्ये 20.28% पाणी आहे. वरसगावमध्ये 29% पाणी आहे. तर मुळशी धरण जे आहे ते 26% भरलेलं आहे. टेमघर प्रकल्प जो आहे तो 9% भरलेला आहे.